तेल तापले, त्यामध्ये जिरं, जिरं तडतडलं की हिरवी मिरची घेतली मी इथे एक, पण परतून घेऊया. एक कांदा घेतलाय कापून, कांदा आपण परतून घेऊया चांगला. तर आपल्याला गुलाबी नाही करायचा कांदा, इथे कांद्यात आपल्याला फक्त कच्चेपणा घालवायचा आहे. त्यामध्ये टमाटर परतून घेऊया आपण. आपण मीठ टाकणार आहे चवीनुसार. दोन चार पाकळ्या लसूण ठेचून घेतलाय तो टाकूया आणि ते आपण बारीक गॅसवर परतूया. आता इथं आपण झाकण ठेवून घेऊया थोड्या वेळासाठी, अगदी दोन मिनिटं ठेवायचे. आपण झाकण खोलूया आणि मिक्स करून घेऊ. आता यामध्ये धनिया पावडर, तिखट लाल मिरची आणि हळद आणि मी सगळं बारीक गॅसवरच परतते. आता ही भाजी थोडीशी बाजूला घ्यायची आणि त्या तेलामध्ये एक चमचाभर बेसन पीठ भाजून घेऊया आपण. बेसन पीठ घातलं ना तर आपल्या भाजीला पाणी सुटतं ना, ते पाणी वेगळं होतं, ते पाणी सब दिसून नाही येत आणि घट्ट होतं. तुम्ही नक्की एकदा बेसन पीठ घालून बघा. इथे आपला कांदा टमाटर परतून झालाय, त्यामध्ये आपण पनीर घालणार आहे. इथे मी सकाळी एक लिटर दुधापासून पनीर तयार केले. आपली भाजी परतून झाली आहे. त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर परत एकदा परतून घेऊया. पनीरची भुर्जी तयार. तुम्ही पनीरची भुर्जी कशी करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. गॅस बंद करूया.